हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Terminal. Terminalचा मराठीत अर्थ ठराविक मुदतीसंबंधीचा, सत्राच्या अखेरीस येणारी, सत्रांत, शेवटचा, टोकाचा, पराकाष्ठेचा, आत्यंतिक, प्राणघातक, मृत्यूकडे नेणारा, असाध्य, हद्द किंवा मर्यादादर्शक, रेल्वेमार्ग, बसमार्ग इत्यादीचे एक टोक, मध्यवर्ती संगणकावरून माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी वापरला जाणारा संगणक होत आहे. Terminalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has terminal lung cancer. दुसरा वाक्य आहे, Flight for Mumbai depart from Terminal 3. तिसरा वाक्य आहे, She is suffering from terminal boredom. चौथा वाक्य आहे, There were two students at each terminal. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.